NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
भारत हा कृषीप्रधान देश असून श्रावण महिन्यातील शेवटचा सण म्हणजे बैलपोळा. शेतामध्ये शेतकऱ्यांबरोबर राबणारे बैल हे शेतकरी कुटुंबातील सदस्यच असतात. बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना स्वच्छ धुतले जाते. बैलाच्या खांद्याला हळद तूप लावून मळतात. शेतामध्ये राबणाऱ्या बैलांच्या ऋणातून उतराई व्हावे म्हणून शेतकरी बैलपोळ्याच्या दिवशी बैलांची पूजा करतात. त्यांना पुरणपोळीचे नैवेद्य देतात. बैलांना सजवतात. शिंगाला इंगुळ लावतात. बेगड, माटाट्या, पिवडी, गुलाल, झूल, घुंगुरमाळे, घुंगरूचाळ, गळ्यातील कंडा, रंगीत मण्यांची माळ, पितळी शेंब्या, पितळी तोडे, कवड्याची माळ, गुडघ्यांचे गंडे, मोहरकी, वेसण, चाळ, कंबरपट्टा, गोंड्यांचा कासरा, मंडवळ्या, हार, रंगीबेरंगी फुगे लावून बैलांना सजवतात. अहमदनगर शहरातील काटवन खंडोबा येथील जाधवमाळा येथील राहणारे राजू जाधव व त्यांचे कुटुंबीय गेल्या 5 पिढ्या पारंपरिक पद्धतीने बैलपोळा सण उत्साहात साजरा करतात. बैलपोळ्यानिमित्त आज जाधवमाळा येथून माळीवाडा येथील मारुती मंदिरपर्यंत बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी दिलीप जाधव, सिद्धांत जाधव, विजय जाधव, प्रवीण जाधव, सतीश वाघमारे, विशाल कांबळे, रोहित जावळे, आदित्य वाकळे, अक्षय पवार, बाबू राऊत आदी उपस्थित होते.
सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आमचा हा शेतकरी बांधवाचा दिवाळीसारखा सण असतो बैलपोळा. आम्ही आजचा अतिशय आनंदात व उत्सवात पार पाडत असतो. तसेच आज आमच्या जाधव परिवारातर्फे भव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे व आमचा बैलपोळा सण हा आमच्या आजोबा पंजोबांपासून नंतर आमच्या वडिलांपर्यंत नंतर व आता या पिढीत आम्ही करत आहोत व इथून पुढेही असाच आम्ही बैलपोळा सण हा साजरा करणार आहोत. तसेच आपल्या हिंदू धर्माचा हा एक सण आहे व हा हिंदू धर्मानुसार असा मोठा साजरा झाला पाहिजे ही मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो व आपले बैल कत्तलखान्यात न जाता आपल्या इथं उत्सवात व बैलपोळा साजरा व्हावा व आपली गाय ही आपली माता आहे, तसेच बैल पण त्यांचेच लेकरं आहे, त्याच उत्सवात साजरा करा ही सर्व हिंदू बांधवांना विनंती करतो.
बैलपोळा हा सण आमचा पारंपरिक पद्धतीचा आहे.
आणि आमचा हा सण आमच्या वडिलांपासून आज्यापासून आलेला आहे. आम्ही दोघा भावांनी व आता इथून पुढे आमचा मुलगा व आमचे पुतणे हे करीत आहे. आणि आम्ही बळीराजाला एवढीच विनंती करतो, येणाऱ्या वर्षी सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं व शेती पाण्यात मुबलक पीक पिकू, एवढीच विनंती करतो.
सर्व शेतकऱ्यांना आता शुभेच्छा. हे पोळा सण आमचा पुतण्या व आम्ही आता आमच्या मागं आमचा पुतण्या करतोय. आमच्या जसं वडिलापासून आजोबापासून हे सण साजरा करीत आहोत. आता आमचे मुलं व आमचा पुतण्या यांच्या आशीर्वाद म्हणजे आमच्या आशीर्वादांची पुढे परंपरा चालू ठेवते.